नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. भरपूरसे विद्यार्थी अभ्यास करतात पण त्यांना कळत नाही की कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे. म्हणूनच आज तुम्हाला खास अभ्यासाचं नियोजन सांगणार आहे. या नियोजन जर तुम्ही केलं, या प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला तर काही दिवसातच, मी काही महिने किंवा काही वर्ष नाही म्हणत आहे, तर काही दिवसातच तुमचे मार्क किती होणार आहे मित्रांनो? तुमचे मार्क होणार आहे नाईन्टी प्लस. आणि जर तुमचे मार्क सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही अभ्यास केला आणि जर झाले नाही तर तुम्हाला आम्ही दहा हजार रुपये परत करू. किती रुपये? दहा हजार. कारण आम्ही ती क्वालिटी देतो मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला तुम्हाला दहा हजार रुपये पण परत करण्यात येतील. आणि याच्यातून तुमचा जर फायदा झाला नाही तर आमचं इंस्टाग्रामचं चॅनल, युट्यूबचं चॅनल आणि फेसबुकचं चॅनल हे सर्व काही डिलीट करून टाकू आणि बंद करून टाकू आम्ही हे सर्व काही शिकवून तुम्हाला. लक्षात घ्या, आम्ही एवढी गॅरंटी यामुळे घेतो कारण ती ती क्वालिटी आमच्यामध्ये आहे आणि तुमचं भविष्य घडवण्याची क्वालिटी सुद्धा आपल्यामध्ये आहे. कारण आपली एकावन्न जणांची टीम आहे मित्रांनो. किती जणांची? एकावन्न जणांची टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून खास तुमच्यासाठी नियोजन तयार केलेलं आहे. यानुसार जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचा काही दिवसातच, म्हणतोय मी काही वर्षांनी, तर स्मार्ट प्रकारे कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे हे लक्षात घ्या. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू की काही दिवसात तुम्ही नाईन्टी प्लस मार्क कशा प्रकारे मिळवू शकता. बघा, सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला पाच ते आठ दरम्यान, पाच ते साडेसात दरम्यान किंवा आठ दरम्यान तुम्हाला ग्राउंडला जायचंय. ग्राउंडवरती कशा प्रकारे वर्कआउट केला पाहिजे हे तुम्हाला स्पेशल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि दोन टाइम ग्राउंड कशा प्रकारे केलं पाहिजे हे सुद्धा सांगितलेलं आहे. पण आता अभ्यासाचं शेड्यूल आहे म्हणून अभ्यासाबद्दल तुम्हाला माहिती माहिती देतोय, नीट समजून घ्यायची. ठीक आहे. बघा, सर्वात प्रथम आठ वाजेपर्यंत तुम्हाला लायब्ररीमध्ये पोहोचलंच पाहिजे मित्रांनो, आठच्या दरम्यान पोहोचलंच पाहिजे. ठीक आहे. बघा, तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सकाळी आठ ते नऊ ग्राउंड मधून आल्यानंतर आपल्याला झोप लागत असते, कारण आपल्या शरीराची झीज झालेली असते. म्हणून झोपेच्या टायमामध्ये काय वाचायचं मित्रांनो, आठ ते नऊ दरम्यान तुमच्या स्क्रीनवर जो दिसत आहे तो आहे मराठी व्याकरणचा जबरदस्त असा प्रश्नसंच. यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका पोलीस भरतीच्या ज्या जुन्या प्रश्नपत्रिका झालेल्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या, त्यातील सर्व काही मराठी व्याकरणचे अतिशय महत्वाचे I am P प्रश्न आहे. त्याचबरोबर आपल्या एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून जबरदस्त सर्व प्रकारचे पुस्तक वाचले. फक्त एक किंवा दोन मराठी व्याकरणचे जे तुम्हाला माहिती आणि सर्व विद्यार्थी जे वाचतात तेच नाही तर त्याच्यामधलं सुद्धा आणि बाहेरील अनेक पुस्तकं वाचून यामध्ये अतिशय महत्वाचे स्वतःच्या हाताने, मी काय म्हणतोय, स्वतःच्या हाताने स्वतःच्या अभ्यासाने तयार केलेले अतिशय संभाव्य असे प्रश्न या मराठी व्याकरणाच्या प्रश्नसंचामध्ये आहे. तो प्रश्नसंच तुम्हाला सकाळी आठ वाजेपासून ते नऊ वाजेपर्यंत वाचायचा आहे. काय वाचायचं? सकाळी आठ ते नऊ मराठी व्याकरणाचा मराठी प्रश्नसंच.
याच्यातून तुमचा कमी दिवसात कमी दिवसात जास्त प्रश्नांची रिव्हिजन होईल आणि याच्यातले भरपूरसे प्रश्न दरवर्षी रिपीट होत असतात. लक्षात घ्यायचं मित्रांनो, पंचवीस पैकी पंधराच्या आसपास, पंधरा ते म्हणजे दहा ते पंधरा दरम्यान दरवर्षी याच्यातले प्रश्न रिपीट होत असतात. आणि संभाव्यमध्ये संभाव्यमधले दोन पार्ट आहे याच्यामध्ये, म्हणजे एकत्रच तुम्हाला एकाच नोट्समध्ये सर्व काही मिळणार आहे, संभाव्य आणि येणार पी वाय क्यू म्हणजे जे झालेले आहे. आणि पी वाय क्यू मधले पंधरा ते पंधरा ते बावीस पंधरा ते म्हणजे बारा ते पंधरा दरम्यानचे प्रश्न येत असतात आणि पंधरा ते वीस पर्यंतचे संभाव्य मधले येत असतात. म्हणजे तुमचे जवळपास वीस मार्क या प्रश्नपत्रिकातले कव्हर होणार आहे. म्हणून जबरदस्त असा हा प्रश्न संच आहे आणि याच्यातील तुमचा जबरदस्त अभ्यास होणार आहे. झोप सुद्धा तुम्हाला लागणार नाही, कारण आपण प्रश्न सोडवायचे, प्रश्न वाचायचा, प्रश्नावरती ऑप्शनवरती क्लिक करायचं. ठीक आहे, बघूयात आठ ते नऊ दरम्यानचं तुमचं हे नियोजन झालेलं आहे मराठी व्याकरणाचा प्रश्न संच. त्यानंतर नऊ ते अकरा दरम्यान बघा काय मित्रांनो, नऊ ते अकरा, नऊ ते अकरा दरम्यान तुम्हाला काय वाचायचं मित्रांनो, मॅथ म्हणजेच काय आपलं गणित. काय वाचायचं मित्रांनो, गणित वाचायचं नाही तर त्याची रिव्हिजन करायची आहे. कशा प्रकारे सर्व पुस्तकांचा अभ्यास करून तुमच्याकडे जे पुस्तक आहे ते पुस्तक ते पुस्तक घ्या, त्यांचे नियोजन बघा कशा प्रकारे त्याच्यामध्ये सोडवलेलं आहे. आणि या गणिताच्या जबरदस्त अशा नोट्स मधलं, यामध्ये जबरदस्त अशा नोट्स आहेत, त्यामध्ये सुटसुटीत मांडणी, अतिशय बेस्ट मांडणी आणि जबरदस्त अशी सुटसुटीत रचना आहे. आम्हाला माहिती की तुम्ही कुठे अटकू शकता, कारण आम्ही या सर्वातून गेलेलो आहे. आपली एकावन्न जणांची टीम दिवस रात्र मेहनत केली, सर्व प्रकारचे गणिताचे पुस्तक वाचले, स्वतःच्या मनाने वेगवेगळ्या स्टेप निर्माण केला. यामध्ये जबरदस्त असे स्टेप बाय स्टेप मांडणी आहे आणि यातून तुमची स्टेप बाय स्टेप रचना आहे. म्हणजे संख्या प्रकरणापासून बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार पासून तर ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न, म्हणजे बेसिक ते ऍडव्हान्स सर्व काही यामध्ये गणिताच्या नोट्स मध्ये दिलेलं आहे. ही जर गणिताची नोट्स तुमच्याकडे असली तर तुमचे आउट ऑफ मार्क हे फिक्स असणार आहे. याच्यातील एक सुद्धा मार्क तुमचा जाणार नाही. याच्यामधले जसेचे तसे प्रश्न येतात, म्हणजेच काय जसेचे तसे मांडणी आहेत, जसे तसे तुम्हाला याच्यामध्ये प्रश्न मिळेल. फक्त काय होऊ शकतं, म्हणजे होत तर नाही पण जरी झालं तरी काय होऊ शकतं, जिथं सचिन नाव आहे तिथं प्रकाश नाव येऊ शकतं, प्रकाशच्या ठिकाणी आकाश नाव येऊ शकतं, आकाशच्या ठिकाणी प्रकाश नाव येऊ शकतं. म्हणजे नाव चेंज होतील. जिथं दहा लिहिलेले आहे तिथं पाच लिहू शकता, पाचच्या ठिकाणी सात लिहू शकता, सातच्या ठिकाणी दोन लिहू शकता. म्हणजे प्रश्न आकडे फक्त जसे तसेच राहतील, आकडे सुद्धा चेंज होतील थोडेफार आणि नाव सुद्धा चेंज होईल, पण प्रश्न जसेचे तसा असेल आणि स्टेप बाय स्टेप मांडणी आहे. या नोट्स मधला जर तुम्ही गणिताचा अभ्यास केला तर तुमचा एक सुद्धा मार्क जाणार नाही मित्रांनो. आणि जर तुमचा मार्क गेला तर आपलं चॅनल बंद करून टाकण्याची गॅरंटी सुद्धा दिली आणि दहा हजार रुपये तुम्हाला परत करण्याची गॅरंटी सुद्धा दिली मित्रांनो. हे झालं तुमचं किती, नऊ ते अकरा दरम्यानचा अभ्यास. त्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, काय करायचं तुम्हाला, अकरा ते एक, अकरा ते एक, अकरा ते एक मध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचं पुस्तक वाचायचं आहे. मराठी व्याकरणाची नोट्स या सर्व काही नोट्स आहे, लक्षात ठेवायचं, पुस्तकं नाही तर नोट्स, पुस्तकीय भाषा यामध्ये नाहीये, यामध्ये आहे मराठी व्याकरणचे नोट्स. म्हणजे काय या सर्व काही नोट्सच आहे, जेवढं तुम्हाला दिले या सर्व काही नोट्स आहे. मराठी व्याकरणच्या नोट्समध्ये जसं तुम्ही पुस्तकातून अभ्यास करतात, म्हणजे स्वरची व्याख्या वाचतात, संधीची व्याख्या वाचतात, याची व्याख्या वाचतात, त्याची व्याख्या वाचतात, अशी नाही तर यामध्ये जबरदस्त अशी सुटसुटीत मांडणी तुम्हाला समजेल आणि उमजेल अशा प्रकारची मांडणी यामध्ये मराठी व्याकरणच्या नोट्समध्ये आहे. म्हणजे प्रत्येक धडा आहे म्हणजेच काय मित्रांनो, स्टेप बाय स्टेप, म्हणजे वर्णमाला, अक्षरमाला, हे सर्व काही स्वर, संधी, व्यंजन सर्व काही यामध्ये आहे. तुम्हाला पुस्तक वाचण्याची गरज नाही, एक सुद्धा पुस्तक वाचू नका, फक्त या नोट्स मधून अभ्यास करा. जबरदस्त अशी सुटसुटीत मांडणी या नोट्स मध्ये दिलेली आहे. एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून मराठी व्याकरणाचे सर्व पुस्तक, जेवढे तुमच्याकडे पुस्तक आहेत ते तर पुस्तक वाचलंच आहे, पण अतिशय तुम्हाला माहित सुद्धा नाही अशा प्रकारच्या पुस्तकांचा अभ्यास करून तुम्हाला अशा पुस्तकं आहेत की जे तुम्हाला माहिती नाही आणि सरासरी विद्यार्थी दोनच पुस्तक वाचतात मराठी व्याकरणासाठी, त्याचं नाव मला घ्यायची गरज नाही, तुम्हाला सर्वांना माहिती की तुमच्याकडे कोणतं पुस्तक आहे, तुमच्या बाजूच्या मित्राकडे कोणतं पुस्तक आहे. या दोन पुस्तकं तुम्ही सरासरी वाचतात, पण मराठी व्याकरणाचे असे भरपूरसे बाजारामध्ये पुस्तक आहेत, त्यामध्ये भरपूरशी क्वालिटी सुद्धा आहे. आणि अशा सर्व पुस्तकांचा अभ्यास करून आपण ही मराठी व्याकरणाची जबरदस्त अशी नोट्स काढलेली आहे आणि या नोट्समध्ये आमच्या स्वतःच्या भाषेमध्ये व्याख्या सुद्धा तयार केलेली आहे. अगदी नैसर्गिक भाषा तुम्हाला समजेल आणि उमजेल अशा प्रकारची नैसर्गिक भाषा या नोट्समध्ये दिलेली आहे मित्रांनो. या नोट्स जर तुमच्याकडे असल्या तर तुमचा एक सुद्धा मार्क मराठी व्याकरणामध्ये जाणार नाही याची गॅरंटी आहे मित्रांनो. ठीक आहे, हे झालं आपलं एक पर्यंत. त्यानंतर मित्रांनो एक वाजेपासून ते दीड वाजेपर्यंत म्हणजे एक मिनिट तीस सेकंद तुम्हाला जेवणासाठी वेळ आहे. तुम्ही एक ते दीड दरम्यान जेवण करू शकता, म्हणजेच काय अर्धा तास तुम्हाला जेवणाला वेळ लागत नाही. पण याच्यातील काही कमी जास्त वेळ झाला, कधी कधी तुम्हाला नियोजनामध्ये तुमचं थोडेफार चुकी होते, म्हणजे की तुम्ही आठच्या ठिकाणी कधी कधी सव्वा आठला पोहोचतात किंवा साडेआठला पोहोचतात, म्हणजेच तुमचा या टायमामध्ये तुम्ही एवढा सर्व वरचं कव्हर करू शकता. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला कळायला आहे की सकाळी आठ ते नऊ दरम्यान मराठी व्याकरणचा प्रश्नसंच, प्रश्नसंचातून अभ्यास करायचा आहे. त्यानंतर नऊ ते अकरा दरम्यान गणित, त्यानंतर अकरा ते एक दरम्यान मराठी व्याकरण आणि नंतर एक ते दीड दरम्यान तुम्हाला जेवण करायचं आहे मित्रांनो. जेवणासाठी तुम्हाला तो वेळ देण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो काय करायचं तुम्हाला, दीड वाजेपासून एक वाजे एक वाजून तीस मिनिटे ते तीन पर्यंत, तीन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत काय करायचं मित्रांनो, तुम्हाला जीके ची वन लाईनर नोट्स वाचायची. जीके जीकेची वन लाईनर नोट्स तुमच्या स्क्रीनवर आलेली आहे. या नोट्समध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते आजपर्यंत, मी काय म्हणतोय, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते आजपर्यंत जीके चे अतिशय महत्वाचे वारंवार रिपीट होणारे I am P प्रश्न आहे मित्रांनो. यामध्ये इतक्या जबरदस्त असे प्रश्न आहे, सुटसुटीत मांडणी आहे आणि हे सर्व काही नोट्स आपल्या हाताने लिहिलेले आहे, तुम्हाला टायपिंग करून दिलेलं नाही, तर या सर्व काही नोट्स आमच्या स्वतःच्या हाताने लिहिलेल्या नोट्स आहे. यामध्ये वन लाईनर अभ्यास आहे, कमी दिवसात तुमचा जास्त अभ्यास करून होणार आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतचे जे वारंवार रिपीट होतात I am P प्रश्न असतात, म्हणजे त्याच्यामधले जवळपास पंधरा ते सतरा प्रश्न जसाचे तसे विचारले जातात दरवर्षीतले. कित्येक पोलीस भरतीचे प्रश्नपत्रिका झाले असतील त्याच्यातील अतिशय महत्वाचे प्रश्न असतात जे जुन्या प्रश्नपत्रिकातील जसाचे तसे उचलून दिले जातात. या नोट्समध्ये तुमचा तो सर्व काही पीवाय क्यू म्हणजेच काय जुन्या प्रश्नपत्रिका, त्या सर्व काही जुन्या प्रश्नपत्रिका तुमच्या या नोट्स मधून येणार आहे. या नोट्स खरंच खूप जबरदस्त आहे. जी के ज्यांचं कच्चं असेल तुम्ही ते या नोट्स घेऊ शकता आणि या नोट्स मधून तुमचा जबरदस्त अभ्यास करू होईल. कमी दिवसात तुमचा जास्त अभ्यास होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो. याच्या बाहेरचे भरपूरसे प्रश्न येत नाहीत, जशाचे तसे प्रश्न विचारले जातात, ऑप्शन सगळं ऑप्शन सुद्धा चेंज होत नाही भरपूर वेळेस, म्हणून या नोट्सची आपल्याला भरपूर गॅरंटी आहे. याच्यातल्या तुमचा भरपूर मार्क कव्हर होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्यायचं. ठीक आहे, कळाला तुम्हाला? दीड वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत वन लाईनर जी के कळालं. त्यानंतर मित्रांनो तीन वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत <clears throat> काय, तीन ते पाच दरम्यान काय वाचायचं मित्रांनो तुम्हाला? बुद्धिमत्ता. तीन ते पाच दरम्यान ही बुद्धिमत्ताची नोट्स वाचायची मित्रांनो. तुमच्याकडे असणारं पुस्तक बघा आणि आपल्या बुद्धिमत्तेतील प्रश्न बघा मित्रांनो. इतकी जबरदस्त अशी सुटसुटीत मांडणी आहे. एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या नोट्स बनवलेल्या आहे. मराठी व्याकरणाची नोट्स तुम्ही जशी बघितली त्याच्यातलं तुम्हाला कोणतं पुस्तक वाचण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे बुद्धिमत्ताची नोट्स सर्वांची बुद्धी एकत्र करून विचार करा, एकावन्न जणांच्या टीमने कसा कसा विचार करून याच्यामध्ये प्रश्न टाकलेले असतील आणि हे प्रश्न आताच्या कॉम्पिटिशन नुसार तुम्हाला पडणार आहेत. जुन्या प्रश्नपत्रिकेतील सुद्धा प्रश्न यामध्ये आहे, त्याचबरोबर संभाव्य सुद्धा आहे. सर्व काही धडे तुमचे जर तुम्ही तुमच्याकडे ही मराठी व्याकरणाची नोट्स नंतर बुद्धिमत्ताची नोट्स जर तुमच्याकडे असली, मी काय म्हणतोय, जर ही बुद्धिमत्ताची नोट्स तुमच्याकडे जर असली तर तुम्हाला बुद्धिमत्तेसाठी कोणतंच पुस्तक घेण्याची गरज नाही. जबरदस्त अशी ही नोट्स आहे बुद्धिमत्ताची मित्रांनो. ही जर नोट्स तुमच्याकडे असली तर तुमचा एक सुद्धा मार्क बुद्धिमत्तेमध्ये जाणार नाही. बुद्धिमत्ता भरपूरशी कन्फ्युजनचे प्रश्न असतात, कोण कसा विचार करतो, कोण कसा विचार करतो, पण समिती जी असते पेपर करणारी पोलीस भरतीची, ती तुम्हाला वेगळाच विचार करायला लावते आणि उत्तर त्याचं वेगळं असतं. पण लक्षात घ्या, एकावन्न जणांनी जर मेहनत करून अभ्यास करून जर या नोट्स काढल्या असतील तर सर्व प्रकारचा विचार करून तुमच्यासाठी या खास नोट्स बनवलेल्या आहे मित्रांनो.
बुद्धिमत्ताची नोट्स इतकी जबरदस्त आहे की तुमचा एक सुद्धा मार्क यामध्ये जाणार नाही, याची गॅरंटी मित्रांनो. आणि आपण तर गॅरंटी दिलेली आहे की जर तुमचे मार्क यातून वाढले नाही तर तुम्हाला दहा हजार रुपये परत करण्यात येतील. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला सांगितलंय की चॅनल सुद्धा डिलीट करून टाकू आपण, इंस्टाग्रामचं इंस्टाग्रामचं चॅनल सुद्धा डिलीट करू, युट्यूबचं चॅनल सुद्धा डिलीट करू आणि फेसबुकचं सुद्धा चॅनल, सोशल मीडियावरील सर्व काही डिलीट करू आणि बंद करून टाकू आपलं हे सर्वांना शिकवणं. याची गॅरंटी आम्ही यामुळे घेतो कारण आपली टीम जबरदस्त आहे, सर्वांनी जबरदस्त अभ्यास केला आहे आणि सर्वांसाठी खास तुमच्यासाठी खास तुमच्यासाठी या यशाच्या गुरुकिल्ली ठरवलेल्या आहे. यशाची गुरुकिल्ली आहे तुमच्या ही. या नोट्स तुमच्या आसपास बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकडे आहे, पण ते तुम्हाला देत नाही कारण तुम्हीच त्यांचे कॉम्पिटिशन आहात. म्हणून तुम्ही जरी घेतल्या या नोट्स तरी तुम्ही कोणाला द्यायचं नाहीये, लक्षात ठेवायचं मित्रांनो. हे झालं आपलं बुद्धिमत्तापर्यंत. त्यानंतर मित्रांनो पाच ते सहा दरम्यान पाच ते सहा दरम्यान तुम्हाला ग्राउंड करायचं परत, आणि सकाळी सहा ते आठ दरम्यान सुद्धा सहा ते साडेसात सहा ते साडेसात ग्राउंडच आहे. सकाळून लॉंग वर्कआउट आहे आणि संध्याकाळून शॉर्ट वर्कआउट आहे, म्हणजे स्पीड वर्कआउट. तुम्हाला स्पेशल व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, ग्राउंडचं वर्कआउट सुद्धा दिलेला आहे. तो वर्कआउट तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. पाच ते सहा दरम्यान तुमचा स्पीड वर्कआउट असला पाहिजे. ग्राउंडचा स्पेशल व्हिडिओ बनवलाय म्हणून यामध्ये तुम्हाला सांगायची गरज नाही मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर सहा ते सहा ते सात सहा ते सात मध्ये काय विचार वाचायचा मित्रांनो, संभाव्य जीके. संभाव्य जीके काय म्हणलो मी, सहा ते सात दरम्यान तुम्हाला संभाव्य जीके म्हणजे येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार अतिशय महत्वाची जबरदस्त अशी ही नोट्स आहे. एकावन्न जणांच्या टीमने अभ्यास करून सर्व प्रकारचे जीकेचे पुस्तक वाचून त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिकेतील अतिशय महत्वाचे सुद्धा प्रश्नांचे यामध्ये ऍडिशन केलेलं आहे तुमच्यासाठी खास. म्हणजे जे तुम्ही वाचू शकत नाही, जे तुम्हाला माहिती सुद्धा नाही प्रश्न, अशा प्रकारचे प्रश्न यामध्ये आहे. याच्यातील भरपूरसे प्रश्न रिपीट होण्याची अतिशय दाट शक्यता आहे मित्रांनो. एकावन्न जणांनी दिवस रात्र मेहनत करून अभ्यास करून खास तुमच्यासाठी या जीकेच्या नोट्स काढलेल्या आहे. अतिशय महत्वाचे संभाव्य अशा जीके आहे, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावलेले आहे. ही जीकेची नोट्स इतकी जबरदस्त आहे, अतिशय संभाव्य अशी या जीकेची नोट्स आहे. याच्या बाहेरचे कमीत कमी एक किंवा दोन प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. बाहेरचे म्हणतोय मी, आतले नाही, आतले तर भरपूर येतील, बाहेरचे कोणते येऊ शकतात. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकणार आहे त्या जिल्ह्याचे तुमच्या एक दोन प्रश्न येऊ शकतात. ह्यामध्ये स्पेशल जिल्ह्याविषयी माहिती नाहीये, कारण कोणी कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरतं, कोणी कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरतं, म्हणून या नोट्सची क्वालिटी वाढून जाईल, म्हणजे काही जास्त पेजेस येऊन जातील यामध्ये, म्हणून एक दोन प्रश्न जिल्ह्यावरती पडतात. त्याबद्दल आम्हाला सांगले तुम्हाला की याच्या बाहेरचे एक दोन प्रश्न येऊ शकतात. पण त्याच्या आतले कित्येक प्रश्न येतील हे तुम्हाला गॅरंटी सकस आम्ही सांगू शकतो मित्रांनो. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांचं जी के कच्चं आहे, सामान्य ज्ञान कच्चं आहे, ते या नोट्स बद्दल विचार करू शकता. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, त्यानंतर सात ते आठ सात ते आठ दरम्यान भूमिती, सात ते आठ दरम्यान मित्रांनो भूमिती, भूमितीची इतकी जबरदस्त ही नोट्स आहे. भरपूरसे विद्यार्थी काय करतात, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान यामध्ये चार विषयांमध्ये अटकून जातात आणि भूमितीकडे कोणाचं लक्ष नसतं. तुमच्या स्क्रीनवर जी नोट्स दिलेली आहे ती भूमितीची इतकी जबरदस्त अशी नोट्स आहे. आणि लक्षात घ्या, मुंबई पोलीस दलामध्ये तुम्ही पाहू शकता मागील वर्षांमध्ये काही वर्षांमध्ये भूमितीचे सात ते आठ प्रश्न विचारले जातात. का विचारले जातात? कारण विद्यार्थी गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण पक्क करून टाकतंय, जबरदस्त करून टाकतंय, पण भूमितीकडे कोणाचं लक्ष नसतं आणि भूमितीच मेरिट ठरवणारा विषय ठरतो तुमच्या खास सर्वांसाठी मित्रांनो. भूमितीच्या नोट्समध्ये, या नोट्समध्ये सर्व प्रकारचे गणित सोडवलेले आहे भूमितीचे, त्याचबरोबर प्रत्येक टॉपिकवर जबरदस्त असे प्रश्न उतरवलेले आहे, डायग्राम सुद्धा काढून देण्यात आलेले आहे की कशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न पडू शकता. तुम्हाला जर कळत नसेल तर तिथं असं खून देऊन सांगितलेलं आहे की या प्रकारचं उदाहरण या प्रकारे सोडवलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला कोणतं पुस्तक घ्यायची गरज नाही. भूमितीच्या नोट्स मधून, या नोट्स मधून तुमचा सर्व प्रकारचा अभ्यास कव्हर होणार आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. भूमितीचे जबरदस्त असे नोट्स आहे. त्यानंतर तुमचं काय होतं मित्रांनो, भूमितीमध्ये तुमचे भरपूरसे मार्क कट होतात, तुम्हाला कळत नाही कशा प्रकारे सोडवलं पाहिजे. अतिशय सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुम्हाला ही भूमितीची नोट्स बनवलेली आहे, जबरदस्त अशी नोट्स आहे, तुमचा जबरदस्त अभ्यास कव्हर होणार आहे मित्रांनो या नोट्स मधून. त्यानंतर लक्षात घ्या, आठ झालं, मग आठ ते नऊ वाजेपर्यंत, आठ ते नऊ वाजेपर्यंत आपले लेक्चर असतात. Digital Police Bharti खास तुमच्यासाठी युट्यूबवर आम्ही आमचं स्वतःचं ऍप्स बनवू शकतो, पण खास घरातील होतकरू म्हणजे आपल्या सर्वसामान्य होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांकरता खास युट्यूबवर आम्ही युट्यूबवर दररोज रात्री आठ वाजेपासून नऊ वाजेपर्यंत लाईव्ह लेक्चर घेत असतो मित्रांनो. पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यास स्टेप बाय स्टेप इतक्या सोप्या आणि सरळ भाषेमध्ये आहे. तुम्ही आपलं कोणतंही लेक्चर पाहू शकता. जर तुम्ही एक लेक्चर बघितलं तर तुम्हाला ते लेक्चरवरील कोणतेही प्रश्न तुमच्या पुस्तकातील सोडवा, तुम्हाला कोणताच प्रश्न राहणार नाही. जबरदस्त असे नोट्स आहे आणि जबरदस्त असे आपले लेक्चर घेतले जातात दररोज रात्री आठ वाजेपासून नऊ वाजेपर्यंत. या लेक्चरमध्ये तुमचा इतका फायदा होणार आहे की तुम्हाला कोणतीच क्लास लावायची गरज नाही. भरपूरशे विद्यार्थ्यांनी अकॅडमी सोडून अकॅडमी सोडून दिलेली आहे आणि खास आपले लेक्चर करतात मित्रांनो. दररोज रात्री आठ वाजेपासून नऊ वाजेपर्यंत जबरदस्त असे लेक्चर असतात. कधी साडेनऊ पण होऊन जातात, कारण टॉपिक कोणताही दररोज एक एक टॉपिक क्लिअर केला जातो. एक सोबत दोन तासाचं लेक्चर घेऊन किंवा एक तासाचं लेक्चर घेऊन तुमचं मार्क कापले जात नाही. दररोज एक एक टॉपिक क्लिअर केला जातो. त्याचबरोबर त्यामध्ये प्रश्नपत्रिकाचे अतिशय महत्वाचे प्रश्नांचा सराव सुद्धा केला जातो. म्हणून लेक्चर दररोज सर्वांनी कंप्लीट करायचं आहे आणि या नोट्स या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, नऊ वाजेपासून नऊ ते साडेदहा, नऊ वाजेपासून आपला डिजिटल प्रश्नपत्रिका येते. म्हणजे लेक्चर संपल्यानंतर लगेच तुमच्या ग्रुपवर, लेक्चर संपलं लगेच तुमच्या ग्रुपवरती, स्पेशल ग्रुपवरती कोणता पेपर येतो, एक जबरदस्त अशी डिजिटल प्रश्नपत्रिका येते शंभर मार्कांची, ज्यामध्ये हे सर्व काही प्रश्न असतात. त्याचबरोबर येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार अतिशय महत्वाचे प्रश्न असतात. त्याचबरोबर चालू घडामोडीचे सुद्धा प्रश्न असतात. म्हणजे तुम्हाला चालू घडामोडीसाठी कोणते पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त दररोजचे प्रश्नपत्रिका सोडवा, त्यामध्ये तुमचे चालू घडामोडी सुद्धा कव्हर होतील. हे जर तुम्ही नियोजन केलं साडे दहा पर्यंत, म्हणजे नऊ वाजेपासून ते साडे दहा, दीड तासाचा टायमिंग असतो, वरती टायमिंग सुद्धा चालू असतो तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. वरती प्रश्न, खाली चार ऑप्शन, त्यानंतर योग्य उत्तर क्लिक करायचं, लगेच पुढे जायचं. त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, अजून भूमिती, सर्व काही त्यामध्ये ऍड असणार, सर्व काही जबरदस्त अशी ही प्रश्नपत्रिका असते. दररोज रात्री नऊ वाजेला जी तुमच्या ग्रुपवर येते ती प्रश्नपत्रिका जबरदस्त असते. नऊ वाजेपासून साडे दहा पर्यंत तुम्हाला वेळ असतो प्रश्नपत्रिका सोडवण्याची. ती प्रश्नपत्रिका जर तुमची आज मिस झाली तर तुम्ही नंतर कधीही भविष्यात सोडवू शकता, ती नेहमी तुमच्यासाठी चालू असते, म्हणून त्याच वेळेमध्ये सोडवलं पाहिजे असं काही नाही. पण त्या वेळेमध्ये जर तुम्ही सोडवले तर साडे दहाच्या आसपास, म्हणजे साडे दहा नंतर पाच दहा मिनिटांनी लगेच आपलं मेरिट लावलं जातं. त्यामध्ये कित्येक विद्यार्थ्यांचे मार्क किती प्रकारे वाढलेले आहे, कित्येक विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचे मार्क चाळीस पंचेचाळीस दरम्यान येत होते ते विद्यार्थी नोट्स मधून अभ्यास करून, स्पेशल अभ्यास करून आणि जबरदस्त असं नियोजन आखून त्यांना कॉलवरती सुद्धा सांगण्यात येतं. तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही आम्हाला बिनधास्त कॉल करू शकता. तुमच्या स्क्रीनवर जो नंबर येत असतो त्यावर आमचा आम्हाला कधीही कॉल करू शकता. तुम्हाला तुमच्यासाठी चोवीस तास चोवीस तास आपली संपूर्ण टीम हजर आहे मित्रांनो. कधीही कॉल करा, अर्ध्या रात्री कॉल करा. साडे दहा वाजेला मेरिट लावलं जातं मित्रांनो. कोणाला किती मार्क पडले तुम्हाला दिसतं, तुम्ही तुमची रँकिंग काय आहे, तुमच्या पुढे किती आहे, तुमच्या मागे किती आहे, तुम्हाला अजून किती अभ्यास करायचा आहे, हे सर्व काही तुम्हाला दिसतं मित्रांनो. म्हणून दररोजचा पेपर तुम्ही सोडवला पाहिजे. त्यानंतर साडे दहा पर्यंत झाला मित्रांनो, साडे दहा ते अकरा दरम्यान जेवण करा, झोपून जा, रिव्हिजन करायची गरज नाही, काही नाही. दिवसभराचा शेड्यूल तुमचं पॅक असतं. अकरा वाजेला तुम्ही झोपले की तुम्हाला आपोआप आपोआप सकाळी पाच वाजेला जाग येते. पाच वाजेला जाग आल्यानंतर पाच फ्रेश वगैरे होऊन साडेसहा किंवा सहा पर्यंत, सहा वाजेपर्यंत ग्राउंडला जायचे. साडेपाच ते सहा दरम्यान तुम्ही ग्राउंडला गेले पाहिजे. सहा ते सहा ते साडेसात दरम्यान तुम्हाला ग्राउंड करायचं. स्पेशल वर्कआउट तुम्हाला दिलेलं आहे दुसऱ्या लेक्चरमध्ये. त्यानंतर आठ वाजेपासून नऊ वाजेपर्यंत मराठी व्याकरणचा जबरदस्त असा प्रश्नपत्रिकाचा तुम्हाला सराव करायचा आहे. तुम्हाला झोप लागणार नाही, कळालं, म्हणून तो सकाळचा टायमिंग दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आठ ते नऊ दरम्यान, आठ ते नऊ दरम्यान प्रश्नसंच झाला तुमचा. नऊ ते अकरा दरम्यान गणिताची जबरदस्त अशी नोट्स आहे, त्या नोट्स मधून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुमचे भरपूरसे मार्क कव्हर होऊन जातील मित्रांनो काही दिवसातच, काही दिवसात. त्यानंतर मित्रांनो अकरा ते एक दरम्यान, अकरा वाजेपासून एक दरम्यान मराठी व्याकरणाची जबरदस्त अशी स्पेशल नोट्स आहे आपल्याकडे. त्या नोट्स मधून जर तुम्ही अभ्यास केला तर कोणते पुस्तक घेण्याची गरज नाही तुम्हाला, सर्व काही या नोट्स मधून कव्हर होईल मित्रांनो, लक्षात ठेवायचं.
त्याचबरोबर मित्रांनो अकरा ते एक अकरा ते सॉरी एक ते दीड दरम्यान तुम्हाला जेवणाचा वेळ आहे. त्यानंतर दीड वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत वन लाईनर जी के जुन्या प्रश्नपत्रिकांवर आधारित एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस दरम्यान जेवढ्या प्रश्नपत्रिका झाल्या त्या सर्व प्रश्नपत्रिकांवर आधारित एक ते एक ते आपलं दीड ते तीन दरम्यान प्रश्न वाचायचे आहे. कमी दिवसात जास्त अभ्यास करून तुमचा, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर मित्रांनो तीन ते पाच दरम्यान बुद्धिमत्ताची जबरदस्त अशी नोट्स आहे, त्यामधून अभ्यास करा. तुम्हाला कोणते पुस्तक घेण्याची गरज नाही, बुद्धिमत्ताची नोट इतकी खतरनाक आहे, त्यामधून तुमचा अभ्यास कव्हर होणार आहे. त्यानंतर मित्रांनो पाच ते सहा दरम्यान ग्राउंडला जा. सहा ते सात दरम्यान संभाव्य जीके म्हणजे येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार अतिशय महत्वाचे जीके काढलेला असतो आपण, त्यामध्ये अपडेट माहिती असते, सर्व काही जबरदस्त असतं. ते नोट्स तुमच्याकडे असले पाहिजे. संभाव्य जीके तुम्हाला सहा ते सात दरम्यान वाचायचं आहे आणि सात ते आठ दरम्यान भूमिती वाचायचे एक तास, भूमितीचा सराव करायचा एक तास. भूमितीमध्ये भरपूरसे विद्यार्थी दुर्लक्ष करतात, पण भूमितीच तुमचा विषय ठरतो मिनिट मध्ये बसण्याचा. एक एक मार्काने विद्यार्थी राहतात, तुम्ही ती चुकी करू नका. मोठे मोठे पुस्तक वाचण्याची गरज नाही, तर स्मार्ट प्रकारे अभ्यास करा, नोट्स मधून अभ्यास करा. जबरदस्त अशी नोट्स आहे, याच्यातून तुमचा भरपूर फायदा होणार आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्यानंतर काय मित्रांनो आठ ते नऊ दरम्यान आपलं लेक्चर असतं, लाईव्ह लेक्चर दररोज तुम्ही पाहतात. लेक्चरमध्ये तुम्हाला किती फायदा होतो, किती सोप्या पद्धतीत तुम्हाला शिकवलं जातं. त्यानंतर मित्रांनो नऊ ते साडेदहा दरम्यान आपली डिजिटल प्रश्नपत्रिका असते, दररोज रात्री नऊ वाजेला येत असते ग्रुपवर. तुम्हाला यासाठी व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन व्हावं लागेल. जे विद्यार्थी नवीन आहे, तुम्ही जर नवीन आहात आणि तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन व्हायचंय तर मित्रांनो तुम्हाला काय करायचंय, तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती चॅनलला सबस्क्राईब करून स्क्रीनशॉट काढून पाठवा. चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूरशा गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. सर्व काही गोष्टी अगदी भरपूरशा गोष्टी म्हणजे दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका, सर्व गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. यासाठी तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून स्क्रीनशॉट पाठवा. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो, तेथे डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आता तुमच्या स्पेशल ग्रुपवर येत आहे. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.